शेतकरी बंधू आणि भगिनींनो, धान्य, भाजी सगळं पिकवलं, पण स्थिर उत्पन्नाचं स्वप्न मात्र अपुरच राहिलंय. बदलतं हवामान, बाजारभावातील चढ उतार यामुळे स्थिर उत्पन्न तर सोडाच, कष्टाचा मोबदला पण हातात येत नाहीये ना. तर आता शेतकऱ्यांची ही कहाणी बदलणार आहे, कारण सरकार घेऊन आलंय एक अशी योजना ज्याचा उद्देश फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं हेच असणार आहे. ही योजना नेमकी कोणती, या योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, या सगळ्यांची उत्तरे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला नक्की मिळतील. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी सुरू केली आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. शेतात फक्त हंगामी पिके घेऊन आपले उत्पन्न मर्यादित राहते, पण जर त्याबरोबरच फळबाग लागवड केली तर शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष स्थिर उत्पन्न मिळू शकतं. याच उद्देशाने 2018 ते 19 पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी लागणाऱ्या सर्व टप्प्यांवर सरकारकडून थेट मदत मिळणार आहे. या योजनेअंतर्गत रोपांपासून ते लागवडीपर्यंतचा खर्च शासन उचलणार आणि शेतकऱ्याला टप्प्याटप्प्याने 100% अनुदान मिळते. समजा आंब्याची लागवड असेल तर पहिल्या वर्षी जास्तीत जास्त 50% खर्च सरकार उचलणार आणि नंतर दुसऱ्या वर्षी 30% आणि तिसऱ्या वर्षी उरलेले 20% अनुदान शेतकऱ्याला दिले जाते. यामुळे शेतकऱ्याला मोठा आर्थिक दिलासा यातून मिळतोय आणि फळबागेतून दीर्घकाळ उत्पन्न मिळण्याचा मार्ग मोकळा होतोय. या योजनेचा मूळ आणि मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे. हंगामी पिके, हवामान बदल आणि बाजारातील चढ उतार यामुळे शेतकरी अनेकदा अडचणीत येतात, पण फळबाग ही शाश्वत उत्पन्नाची सोय ठरू शकते. आंबा, पेरू, डाळिंब, संत्रा, लिंबू, चिकू अशी अनेक फळपिके या योजनेत घेतली जाऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याच्या नावावर जमीन असणं मात्र आवश्यक आहे. सातबारा उतारा असलेला शेतकरी यासाठी अर्ज करू शकतो. संस्थात्मक शेतकऱ्यांना या योजनेतून लाभ मिळत नाही. या योजनेत फळबाग लागवडीसाठी क्षेत्राची मर्यादा देखील ठरवण्यात आली आहे. आता कोकण विभागात किमान 0.10 हेक्टर पासून तर कमाल 10 हेक्टर पर्यंत फळबाग घेता येते. तर उर्वरित महाराष्ट्रात किमान 0.20 हेक्टर ते 6 हेक्टर पर्यंतची मर्यादा ठेवली आहे. या योजनेत सामील होण्यासाठी शेतकऱ्यांनी दरवर्षी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर अर्ज करावा लागतो. अर्ज करण्यासाठी Mahadbt पोर्टलचा वापर केला जातो. यामध्ये अर्जदारांची निवड लॉटरी पद्धतीने केली जाते. समजा जर का तुमची निवड झाली, निवड झाल्यावर कागदपत्रांची पडताळणी करून शेतकऱ्यांना लागवडीसाठी मान्यता दिली जाते. नंतर ठरलेल्याप्रमाणे काम पूर्ण केल्यानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केलं जातं. सध्या या योजनेला चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातून मिळतोय. अनेक शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करून आपलं उत्पन्न देखील वाढवलंय.
जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी सातत्यानं आवाहन देखील करतायत. 2025 ते 26 पासून तर ही योजना First come first serve अशा पद्धतीने राबवली जाणार आहे. म्हणजेच आधी अर्ज करणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांनो, फळबाग लागवड ही फक्त कमाईचा पर्याय अजिबात नाहीये, तर ही एक नैसर्गिक संसाधनांचं संवर्धन करते, जमिनीची गुणवत्ता टिकवून ठेवते आणि हवामान बदलाचा परिणाम कमी करण्यास मदत करते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनो जर या योजनेचा विचार करावा आणि शक्य तितक्या प्रमाणात फळबाग लागवड करावी. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्वरित Mahadbt पोर्टलवर नोंदणी करा, स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा आणि आपल्या शेतात उत्पन्नाचं नवं बीज रुजवा. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला आहे तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.